नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
लोकसभेमध्ये हवा कुणाची आहे ते जाणून घेण्याचे आहे. चालक सुद्धा या ठिकाणी आपल्याकडे आहे. काय म्हणतात, कुठलं स्थानक आहे हे?
स्वारगेट.
स्वारगेट आहे का?
हा.
13 तारखेला निवडणूक आहे. काय म्हणते पुण्याची हवा कोणाकडे आहे?
दोन्हीकडे आहे.
कुठलं कुठलं तुम्ही?
कमळ पण आहे आणि पंजा पण आहे, दोन्ही चालणार आहे. आता काय कोण होईल सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही. आणि वसंत तात्या मोरे पण आहे म्हणते.
ते आहेत, पण हे दोघंच चालणार ना शेवट.
अच्छा, दोघंच चालणार. अच्छा, तर नक्कीच हे कर्मचारी आहे, पण ते त्यांनी सांगितलं आहे की हवा जी आहे ते दोघांमध्येच आहे, म्हणजे कमळामध्ये आहे आणि पंजामध्ये आहे. आपण बघू शकता बसस्थानकावर येणारे जे हे सर्वसामान्य नागरिक राहतात आणि नागरिकांच्या प्रतिक्रिया ज्या आहे त्या घेणे खूप महत्त्वाचं आहे. आपण सगळं या ठिकाणी जे आलेले काही जे लोक आहेत त्यांच्याकडून विचारून घेऊ. दादा, तुम्ही कुठे चालले? काय जा रे, कुठे चालले? कुठं <laughs> बोलत नाही. बरं ठीक आहे. काही काही लोक बोलण्यास थोडं नाकारतात काही लोकांजवळ. दादा, कुठे चालले तुम्ही?
विश्रांतवाडीला.
काय मतदान कुठे आहे?
मतदान या जिल्ह्याचं नाव
नाही का? या जिल्ह्यात नाही का? ठीक आहे. या जिल्हा आम्हाला पुण्यातले लोक आवश्यक आहे मतदानासाठी. म्हणजे बरेच पुण्यामध्ये जे आहे आपल्या रोजगारासाठी बाहेरून सुद्धा लोक आलेले आहे, तेव्हा आपण सगळ्यांकडून जाणून घेऊया. मामा, कुठे चालले तुम्ही? थोडा बोला.
मोरवाडी.
मतदान कुठे आहे तुमचं?
माझं आहे आपलं मालेगाव तालुक्यामध्ये.
अच्छा, तुम्ही बाहेरचेच आहे का? म्हणजे लगभग सगळे बाहेरचे आहे, मालेगाव तालुक्यातल्या. मग स्थानिक पुण्याच्या लोकांकडून आपण थोडं विचारून घेऊया. स्थानिक जे लोक मिळतात त्या लोकांकडून थोडं जाणून घेऊया आपण. काही इकडे पुण्यामध्ये जे आहे फल फ्रूटचा व्यवसाय करतात त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया. गर्दी मात्र पुण्यामध्ये राहतात हे आपण बघू शकता आणि गाड्यांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. आपण बघू शकता हे गर्दी, पुण्याची गर्दी तुम्हाला दाखवतो बसमध्ये बसताना. आणि एकंदरीतच या ठिकाणी आम्ही सगळ्यांसोबत आमचा बोलण्याचा प्रयत्न राहणार आहे, लोकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. हवा कुणाची आहे पुण्यामध्ये हे जाणून घेण्यासाठी जे आहे मी पुण्यामध्ये आलेलो आहो आणि नेमकं लोकांसोबत बोलूया आता काय म्हणतात लोक. पण पुण्यामध्ये जे आहे इथले स्थानिक लोक सुद्धा आहे, पण इथे जे नोकरीसाठी आलेले लोक मोठ्या प्रमाणात आहे. थोडं चालकासोबतच बोलून पाहू ना आपण, चालकांसोबतच बोलू थोडे. हे सगळे जे आहे पुण्याच्या प्रवाशांना सेवा देणारे लोक आहेत हे सगळे बघू शकता. हे सगळी म्हणजे रोज तुम्ही मेहनत घेता, पुण्याच्या लोकांना सेवा देण्याची मेहनत घेता तुम्ही, नाही का? नक्कीच नक्की. 13 तारखेला निवडणूक आहे, काय हवा कोणाची आहे?
धंगेकर.
हा?
धंगेकरांची हवा. काय म्हणतात दादा, हवा कोणाची इथे?
No comments.
No comments का बरं?
सांगता येत नाही.
मुद्दा काय आहे? मुद्दा काय राहील? मुद्दा, मुद्दा.
नाही सांगू शकत नाही.
मुद्दा, मुद्दा.
शेठ सांगतील आमचे.
सेट सेट, बोला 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 सेट. काय मुद्दा आहे आता? 13 तारखेची निवडणूक आहे, कुठल्या मुद्द्यावर या पुण्याला वोटिंग होणार आहे?
नाही, मुद्द्याचं नाही सांगता येत आम्हाला.
पण जोर कोणाचा आहे मग? हवा कोणाची आहे?
ते मुरली यांना, मुरली यांना.
मुरली यांना. हे धंगेकर आपला, ते धंगेकर सांगतात, तुम्ही मुरली यांना सांगतात. बरं चला ठीक आहे. ही जे मंडळी जी आहे पुण्याला म्हणजे रोज सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत प्रवाशांना ये जा करण्याची सेवा देतात. खूप महत्त्वाचं काम आहे, कारण लोकसंख्येच्या नुसार जे आहे या पुण्यामध्ये PMT बसची एक सेवा मोठ्या प्रमाणात इथं चालते आहे. नक्की धन्यवाद दादा तुमचं बोलल्याबद्दल. स्थानिक लोकांना, तुम्ही कुठले आहे? मतदान कुठे आहे तुमचं?
मतदान खडकवासला मतदारसंघ, लोकसभा बारामती.
अच्छा, बारामतीचे तुम्ही.
बारामती लोकसभा मतदारसंघ.
काय म्हणते, बारामतीला कोणाचा हवा राहिली आहे?
तसं काय सांगता येत नाही.
नाही काय?
काय
सुप्रियाताई आहे तिथे.
काय सांगता येत नाही, टफ होणार आहे बघ.
तर फोन काय नक्की हे बारामतीचे आहे. स्थानिक जे पुण्याचे जे स्थानिक लोक आहे आपण त्यांच्याचकडून जाणून घेण्याचा आहे. स्वारगेट जे आहे हे बसस्थानक आहे पुण्याचं. स्वारगेट बसस्थानकावर जो आहे आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. थोडं लोकांना विचारूया, यातले इथले जे व्यावसायिक लोक आहेत थोडंसं त्यांना विचारून घेऊया, कारण त्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा महत्वाच्या आहे. काय दादा, कसं का काय किती वर्षापासून आहे व्यवसाय?
हे 8 वर्षापासून.
मतदान कुठे आहे तुमचं?
मतदान आहे सुखसागर नगर.
म्हणजे पुण्यातच आहे ना? थोडं उभं व्हा ना, थोडा व्हिडिओ थोडा व्यवस्थित उभं व्हा, बोलूया ना थोडा. काय म्हणते, 13 तारखेला मतदान आहे पुण्यामध्ये, हवा कोणाची वाटतंय?
हवा काय, धंगेकरची हवा आहे.
धंगेकर का बरं?
काम चांगलं आहे ना वार्डामध्ये त्यांचं.
वार्डामध्ये काम चांगलं आहे का?
माणूस चांगला आहे, सर्वसामान्याचं काम चांगलं करतो तो.
अच्छा अच्छा अच्छा.
गरिबाचा वाली आहे तो.
हो. ते आमदारही आहे इथले?
हा, आमदार आहेत, कसब्यातले आमदार आहेत ना ते.
अच्छा, कसब्यामधले आमदार आहे.
हम्म.
अच्छा, आणि मुद्दा काय आहे पण, मुद्दे काय राहतील इथे निवडणुकीचे पुण्यामध्ये?
मुद्दे काय, सगळेच मुद्दे मांडतात आता सगळ्याच पक्ष.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.